News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
अचानक वस्तीला नवसंजीवनी, विशाल खैरे, विजय गायकवाड, दत्ता गाडळकर यांच्या पुढाकाराने नवीन उपसा पंप बसवण्यात यश. पावसात नागरिकांचे संसार बुडाले, पण महापालिका गप्प. खाजगी निधीतून खरेदी झाला पंप. प्रभाग क्रमांक पंधरामधील आदर्श गौतम नगर व संत रोहिदासवाडी म्हणजेच अचानक वस्तीमधील नागरिक मागील काही दिवसांपासून पावसाचे पाणी व ड्रेनेजचे पाणी घरात शिरल्याने अक्षरशः त्रस्त झाले होते. या संकटाची झळ सर्वसामान्य नागरिकांच्या जगण्यावरच आली होती. या संदर्भातील व्हिडिओ सोशल मीडियावरही मोठ्या प्रमाणावर फिरले होते. ही गंभीर समस्या लक्षात घेत श्री विशालभाऊ खैरे, श्री विजयभाऊ गायकवाड आणि दत्ताजी गाडळकर यांनी महापालिका प्रशासनाकडे तात्काळ पाणी उपसा पंप मोटारची मागणी केली होती. मात्र प्रशासनाकडे उपसा पंप बंद असल्याने जनतेच्या दुःखाशी तडजोड न करता श्री विशालभाऊ खैरे यांनी आपल्या स्वनिधीतून तसेच श्री विजयभाऊ गायकवाड व दत्ताभाऊ गाडळकर यांच्या सक्रिय सहकार्याने नवीन पाणी उपसा पंप मोटार खरेदी करून अचानक वस्तीमध्ये कार्यान्वित केली. या महत्त्वाच्या उपक्रमाच्या वेळी सतीश शेठ खैरे, विजयभाऊ गायकवाड, दत्ताजी गाडळकर, सूरज लालबागे, संजय वाघचौरे, पप्पू ठोकळ, भागवत शेठ कुरधने, तुकाराम मेहेत्रे मामा, पप्पू शेठ शेळके, देवीदास मेहेत्रे, प्रवीण भापकर, गणेश शेठ घोलप, सौ दुर्गाताई घेवरे, सौ शुभांगी काते, सौ पेटारे मामी, ताकवले मावशी, ससाणे मावशी, संगीता पाटील, सौ घोलपताई यासह परिसरातील नागरिक व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
माझं नाव दुर्गा रवींद्र चंद्रे आणि अचानक वस्तीमध्ये मागच्या वेळेस जे भरपूर पाऊस झालाय तर ग- लोकांच्या घरामध्ये पूर्ण पाणी भरलेलं होतं आणि काही काढण्यासाठी साधन नव्हतं, काही नव्हतं, सगळ्यांनी हाताचाच उपयोग केला. आमची ही मोठी समस्या विशाल दादांनी मनावर घेऊन त्यांनी आम्हाला मोटरीचे आता सहकार्य करून दिलं आणि अजून पण मोटरी त्या उपलब्ध करून देणार आहेत. आणि त्यांच्या प्रयत्नातून जे आमचे रस्त्याचे जे दिवे होते ते प्रत- खूप दिवसांनी बंद होते, ते पण त्यांनी स्वखर्चाने चालू करून दिलेत. त्यांची प्रत्येक गोष्टीला आणि प्रत्येक पावलाला त्यांची मदत आम्हाला पाठीशी आहे आणि असेच ते आमच्या सहकार्यासाठी राहावे त्याच्यासाठी मी त्यांचा धन्यवाद. मग
माझं नाव पंडित सुखदेव खोडे, मी राहणार आदर्श गौतम नगर रेल्वे स्टेशन खैरेचा. इथं चार नगरसेवक असून मागच्या पाच वर्षात एकाही नगरसेवकांनी या वस्तीकडे ढोकून नाही पाहिलं किंवा काही काम नाही केलं. पाणी पाऊस आला की अं, पाणी शिरल्यावर मग येतात, व्हिडिओ काढतात आणि तेवढंच काम करतात.
घराने पाणी शिरत हा, आणि बस तेवढंच करीत.
आणि आज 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 आहे ना विशाल खैरे, विशाल सूर्यकांत खैरे यांनी ह्या अं, आदर्श गौतम नगरकडे बघून पावसाचं पाणी घरात येतं हे समस्या बघून त्यांनी आज त्यांच्या स्वखर्चाने एक मोटर, पाण्याची मोटर आमच्या आदर्श गौतम नगर वस्तीला अ, हे दिलेली आहे, भेट दिलेली आहे.
का
आणि विशाल खैरेच आमच्या वस्तीला आहे ना, विशाल खैरेच आमच्या वस्तीला बघत येत आणि जपत येत. कुठला कुठलीही समस्या असो, कोणाची समस्या असो, ते येतात आणि बघू का काम करते चांगलं. एवढंच सांगू, धन्यवाद.
प्रभाग क्रमांक पंधरा मधील हे जे आदर्श गौतम नगर व आदर्श ते संत रोहिदास वाडी म्हणजेच अचानक वस्ती हा जो भाग आहे हा म्हणजे माझे वडील पंचवीस वर्षापूर्वी म्हणजे नगरसेवक होते, त्या त्या काळात इतकी सुधारणा होती इथं. त्याच्यानंतर इतकं दुर्लक्ष झाले की तुम्ही पाहिले असतील, माझे काही दिवसापूर्वीचे व्हिडिओ पाहिले असतील, त्या व्हिडिओमध्ये फार कमरे इतकं पाणी म्हणजे लोकांचे जे जेवणाचे भाकरीचे टोपले सहित जेवणाचे भांडे असे घाण पाणी, ड्रेनेजचं पाणी वर येतंय आणि हे पावसाचं पाणी वेगळं. ह्या घाण पाण्यात जेवणाचे मी अक्षरशः डोळ्यांनी पाहिले, यांचे जेवणाचे ताट सुद्धा असे तरंगत होते, इतकी बेकार परिस्थिती. पण ज्या मागील या पाच वर्षात दहा वर्षात जे कामं झाले ते व्यवस्थित झालेले नाही. कोणतंही ड्रेन वॉटर बाहेर यांनी काढलेलं नाही, कोणताही स्लूप दिलेला नाही. नागरिकांनी इथं कसं आहे, स्लम भाग असल्यामुळे इथं दुर्लक्ष करतात आणि यांच्या लक्ष म्हणजे यांचं काय म्हणणं येतं बाकीच्यांचं की काही नाही, इथं आम्ही असं दोन पैसे वाटले, इकडे हे केलं ते केलं की आम्ही आम्ही निवडून येतो, याच्यामुळं या लोकांकडे दुर्लक्ष केलं जातंय. आता हे इथले नागरिक हे जागरूक झालेले आहेत, कारण त्यांच्या फार घरात अन्नात पाणी जातंय. त्यासाठी मी पालिकेकडे आता त्या दिवशी निवेदन दिलं, त्या त्या संदर्भात मोटर पाणी उपसा मोटर साठी मी निवेदन दिलं, तर पण काय नवीन मोटर काय तिथं भेटली नाही आणि उपलब्ध झाली नाही. जुनी आहे ती रिपेअरला टाकली, ती रिपेअर झाली नाही. मग मी काय केलं, मी आणि विजूभाऊ गायकवाड यांनी आम्ही दोघांनी मिळून असं सहकार्याने एक मोटर इथं आता अचानक वस्तीला उपलब्ध करून दिली आणि अजून एक दोन मोटरची आवश्यकता आहे. तसं पालिकेला मी पाठपुरावा करतोय, जर पालिकेकडून जरी नाही झाली तर भविष्यात मी परत माझ्या स्वखर्चाने हे काम करील. धन्यवाद.
प्रतिनिधी Swami Gosavi, news twenty four घडामोडी, अहिल्यानगर. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.